सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरजेत महापालिका अधिकाऱ्याच्या डोक्यात दगड घातल्याची घटना. कर्मचारी संघटनेनं रस्त्यावर उतरून मोर्चा काढला. आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मिरज पाणीपुरवठा कार्यालय परिसर सध्या नशेखोरांचा अड्डा बनला असून या ठिकाणी एकानं पाणीपुरवठा विभागातील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे यांच्या डोक्यात दगड घालून जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या अजित पात्रुट याच्यावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापालिका कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याप्रकरणी घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी महापालिका कर्मचारी संघटनेने आक्रमक भूमिका घेतली. महापालिका मिरज कार्यालयासमोर जोरदार निदर्शन आंदोलन केलं. या आंदोलनानंतर मिरज शहर पोलीस ठाणे इथं मोर्चाकडून संबंधित आरोपीवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पाईप इन्स्पेक्टर संतोष कुंभार, शाखा अभियंता आनंद वाघमारे, शाखा अभियंता आलम अत्तार, अमजद पठाण, सागर कोडी, ईश्वर मेंढे, कामगार संघटना अध्यक्ष विजयराव तांबडे यांच्यासह कर्मचारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मिरज पाणीपुरवठा कार्यालय इथं मोठ्या प्रमाणात नशेखोरांचा वावर असल्यानं यापूर्वीही कर्मचाऱ्यांवर हल्ला झाल्याची घटना घडली होती. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
हम सब एक है, हम सब एक है. संबंधित इसमावर अजामीनपात्र गुन्हा, संबंधित इसमावर अजामीनपात्र गुन्हा. हम सब एक है, हम सब एक है. घडला हा निंदनीय आहेच, पण यापूर्वी सुद्धा दोन तीन वेळा कर्मचाऱ्यांच्यावर असा प्रसंग घडलेला होता. त्यावेळेला संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं केली होती. काही मागण्या होत्या, तिथं कंपाऊंड भि हे भिंत बांधण्यात यावी, वॉचमन देण्यात यावा, गेट लावण्यात यावं, सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. पण आता फक्त कंपाऊंडची भिंतीचं काम सुरू आहे, बाकीची कामं काय करायची? अशा प्रकारे जर कामगार कामावर असताना जर जीवघेणा हल्ला होत असेल तर ह्याला कोण जबाबदार आहे? कारण कामगारांनी काम करायचं किंवा नाही हा प्रश्न उपस्थित झाला, कारण संरक्षणाचं काहीच नाही. ह्याच्या उपर पोलीस स्टेशनमध्ये गेले असता जुजबी गुन्हे काहीतरी दाखल केलेले आहेत. त्यावर खरं वास्तविक शासकीय कामात हस्तक्षेप केला म्हणून अजामीनपात्र गुन्हा पाहिजे. हाफ मर्डर सुद्धा मॅट त्यामध्ये गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, जे सेक्शन्स आहेत त्याप्रमाणे. या प्रकारे काही झालेलं नाही आहे. आता मी मान्य आयुक्तांची व्हिजिट होती, इथे भेटायला गेलतो. आयुक्त साहेबांनी आम्हाला ऑफिसवर बोलवले म्हणून आम्ही भेटायला इथं आलेलो आहे. आता पुढील काय त्यांच्यावर चर्चा होऊन काय ते पुढचा निर्णय घेतला जाईल सगळ्यांच्या संमतीने.
आज काय झालं? आज काम बंद आंदोलन किंवा काय निदर्शन?
नाही नाही, काम बंद वगैरे आंदोलन काय नाही, पण ह्या गोष्टीचा आम्ही निषेध केलेला आहे. काळ्या फिती लावून आम्ही आता काम करत आहे.
हम सब हम सब संबंधित इसमावर जामीनपात्र गुन्हा.
म्हणून काम करतोय आणि तिथं संदर्भात आ, काल सकाळी मुजावर गल्ली, दर्गा कमान परिसरात पाणी कमी दाबाने येते या निमित्तानं सहाय्यक आयुक्त यांच्या समवेत भागात फिरती केली होती. त्या संबंधित संध्याकाळच्या शिफ्टमधल्या वॉलमन यांना सूचना देण्याकामी मी ऑफिस परिसरात आलो असताना, माझ्या टेबलला येऊन बसलो असताना अ, एका इसमानं येऊन दगडाने मारहाण केली की तुमचे इथे खूप सगळ्यांचे नाटक चालू आहे, असे बोलून त्याने माझ्यावरती दगडाने हल्ला केला.
अं, कुठं लागलं आणि किती टाके पडले?
डोक्याला मार लागलेला आहे आणि एक पाच सहा टाके पडलेले आहेत.